जय मातृभूमी व्यायाम मंडळाच्या क्रीडांगणावर स्पर्धा म्हणजे हजारो प्रेक्षकांची गर्दी, खेळाडूंना प्रोत्साहन देणारे व तर पंचावरती अंकुश ठेवणारे क्रीडारसिक अशा जय मातृभूमी व्यायाम मंडळाच्या क्रीडांगणावर संपन्न झालेल्या 72वी जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धेमध्ये पुरुष गटात इस्लामपूरच्या जयंत स्पोर्ट्स क्लब या संघाने तर महिला गटात शिवाजी वाळवा या संघाने प्रथम क्रमांक पटकावून विजेतेपदाच्या चषकावर नाव कोरले. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने सांगलीत जय मातृभूमी व्यायाम मंडळाच्या क्रीडांगणावर 72वी जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धा मोठ्या अटीतटीत पार पडल्या. स्पर्धेच्या सुरुवातीलाच खेळाडूंचे वजन आणि कागदपत्र तपासणीची जबाबदारी तांत्रिक कमिटी सदस्य अनिल माने, मधुकर भाऊ साळुंखे, सुरेखा पुजारी, प्रकाश कामटे, प्राध्यापक वैभव पाटील आणि प्राध्यापक अमोल जमदाडे यांनी चांगल्या प्रकारे पार पाडली. 5 ते 8 फेब्रुवारी दरम्यान या स्पर्धा मातीमध्ये खेळवण्यात आल्या. जिल्ह्यातून पुरुष गटात 37 तर महिला गटात 13 संघांनी सहभाग घेतला. पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी पुरुष गटाचे साखळी पद्धतीने सामने खेळण्यात आले, तर तिसऱ्या दिवशी पुरुष गटाच्या बाद पद्धतीचे सामने उपांत्य फेरीत येऊन थांबले. रात्री उशिरा महिला गटाच्या साखळी पद्धतीचे पूर्ण करून चौथ्या दिवशी पुरुष गटात विजयासाठी जय मातृभूमी सांगली आणि इस्लामपूरचा जयंत स्पोर्ट्स क्लब इस्लामपूर यांच्यात चुरशीची लढत झाली. स्पर्धेच्या सुरुवातीपासूनच जयंत स्पोर्ट्स इस्लामपूर या संघाने आघाडी घेत 5 गुणांनी विजय मिळवून जय मातृभूमी चषकावर नाव कोरले. तर जय मातृभूमीच्या खेळाडूंनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून देखील दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. तिसऱ्या क्रमांकाचा मान इस्लामपूर व्यायाम मंडळ इस्लामपूर या संघाने मिळवला आणि चौथा क्रमांक सांगलीवाडीचा तरुण मराठा व्यायाम मंडळ हा संघ ठरला. महिलांच्या गटात पुन्हा एकदा शिवाजी व्यायाम मंडळ वाळवा या संघाने उत्कृष्ट खेळाच्या जोरावर प्रोग्रेस आरोग संघास चितपट करीत विजयाचा बहुमान मिळवला, तर प्रोग्रेस आरग या संघास दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. तिसरा क्रमांक माधवनगरमधील राजाराम स्पोर्ट्स क्लब माधवनगर या संघाने मिळवला, तर चौथ्या क्रमांकाचा मानकरी श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स क्लब माधवनगर हा संघ ठरला. स्पर्धेदरम्यान पुरुष गटात जिल्ह्याचा उत्कृष्ट संघ निवडण्याची जबाबदारी सांगली पोलीस दलात कर्तव्य बजावत असणारे भारतीय कबड्डी संघाचे 2005 साली प्रतिनिधित्व करणारे gold medallist Mahesh Bhilwade, NIS kabaddi प्रशिक्षक शैलेश राऊत आणि राष्ट्रीय खेळाडू मनोहर जाधव, तर महिला गटासाठी शिवशक्ती मंडळाचे कबड्डी प्रशिक्षक महेश भंडारे, राष्ट्रीय खेळाडू विजय साळुंखे आणि NIS kabaddi प्रशिक्षक प्राध्यापक अजित शेळके यांच्यावर सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनने सोपवली असून चांगल्या खेळाडूंची निवड केली जाईल अशी निवड समितीने ग्वाही दिली आहे. विजेत्या संघांना सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ घोडके यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. स्पर्धेदरम्यान खासदार विशाल पाटील, आमदार सुधीर गाडगीळ यांसह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. जय मातृभूमी व्यायाम मंडळांनी अवघ्या दोनच मैदानावर मात्र प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी, डिजिटल स्कोअरबोर्ड आणि खेळाडूंसाठी भोजन व्यवस्था तसेच स्पर्धेचे नेटके नियोजन केले होते. या संपूर्ण स्पर्धेचे सूत्रसंचालन डॉक्टर सुहास भटकर यांनी केले.
गेली 5 दिवस सांगली शहरातील कबड्डी रसिक ही अतिशय आनंदानं आणि प्रोत्साहन देऊन कबड्डीचा ते सामने बघत आहेत. मी प्रेक्षकांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. या स्पर्धेचं जय मातृभूमी व्यायाम मंडळानं अतिशय चांगलं याचं संयोजन केलेलं आहे या स्पर्धेचं, त्याबद्दल मी जय मातृभूमी व्यायाम मंडळाच्या सर्व सभासदांना याचा मनापासून कौतुक करतो, अभिनंदन देतो.